नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवत आहोत उपवासाची भगर. त्यासाठी मी कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेते आहे. आता आपण साहित्य बघून घेऊया. शेंगदाणे आहेत भाजलेले, बटाटा आहे कापलेला, भगर आहे, मिरची आहे, जिरं आहे, लस आणि मीठ आहे. आता एका पातेल्यामध्ये मी तेल गरम करून घेते. पुन पहिला तेल गरम झालं की त्याच्यात मी जिरं घालणार आहे. जिरं तडतडलं की त्यात मी मिरची घातली आहे. मिरची छान फ्राय झाली की त्यात आपण कापलेल्या बटाट्याचे काप घालणार आहोत. कापलेल्या बटाट्याचे काप आहेत ते घातले आहेत. आता त्यात गरजेनुसार मी मीठ घालते आहे आणि छान हलवून ते मंद आचेवर मी फ्राय होऊन देते. गोल्डन कलर आला आहे बघा बटाट्याच्या भाजीला, बटाट्याच्या कापला. आता मी त्याच्यात भगर ॲड केलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली, थोडी भिजत घातलेली भगर होती, त्याच्यात मी मीठ ॲड केलं आहे. आता आपण त्याच्यात पाणी घालून वाफेवर पाणी घालून आपण शिजायला लावूया, शिजवून घेऊया. झाकण ठेवलं आहे. बघा किती छान सुटसुटीत असा भगरचा भात तयार झाला आहे. आता मी त्याच्यात म्हणजे शेंगदाण्याचा कूट ॲड केला आहे. आता परत आपण थोडा एक एखाद्या सेकंदासाठी आपण झाकण ठेवून एक वाफ घेणार आहोत. छान असा हा भगरचा भात होतो, कमी वेळात होतो. हे बघा तुम्ही बघू शकता किती सुटसुटीत असा भगरचा भात तयार झाला आहे. हे बघा तुम्ही बघू शकता खूप छान असा भगरचा भात खूप कमी वेळामध्ये उपवासाचा पदार्थ म्हणून बनवला आहे. तुम्हीही ट्राय करू शकता. कमी वेळात कमी साहित्यामध्ये टेस्टी असा भगरचा भात एक छान ऑप्शन आहे उपवासाचं. एकदा नक्की ट्राय करून बघा. Thank you.